नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काय परीक्षेची तयारी सुरू झाली आहे ना? अभ्यास करतायत ना? एखादा विषय सोपा आहे म्हणून आईसमोर तोच तर वाचत बसला नाहीत ना? आणि गणित इंग्रजीसारखा विषय अवघड आहे म्हणून त्याच्याकडं बघायचं सोडून तर दिलं नाही की? विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करत असताना कोणताही विषय अवघड आहे किंवा सोपा आहे अशी संकल्पना मनामध्ये बाळगू नका. सगळे विषय सारखेच असतात. तुम्ही एखादा विषय समजला म्हणून त्याला वारंवार जेव्हा वाचता तेव्हा तो विषय तुम्हाला सोपा वाटतो आणि जेव्हा एखादा विषय समजला नाही म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करता तेव्हा तो विषय तुम्हाला अवघड वाटतो. विद्यार्थी मित्रांनो, सर्व विषय समान असतात. त्याला जेव्हा तुम्ही कमी जास्त वेळ देता तेव्हा त्यावरून तो विषय अवघड किंवा सोपा आहे असं तुमच्या डोक्यामध्ये तयार झालेली असते मानसिक धारणा आणि त्यामुळं तो विषय तुम्हाला अवघड वाटतो. गणितासारखा अवघड विषय जेव्हा तुम्ही त्याचे सूत्रपाठ करता, वारंवार गणिते सोडवता तेव्हा तो विषय तुम्हाला सहज सोपा वाटतो. इंग्रजीसारखा विषयसुद्धा शब्द पाठांतर करून समजून घेऊन जर त्याचं वाचन तुम्ही केलं तर तो विषय तुम्हाला सोपा वाटत असतो. यासाठी विद्यार्थी मित्रांनो, कोणताही विषय अवघड किंवा सोपा नाही, त्याला दिला जाणारा वेळ त्यावर त्या विषयाची काठिण्य पातळी ठरत असते. आणि त्याचसाठी आपल्याला पूर्वजांनी म्हटलेलंच आहे, प्रयत्नांती परमेश्वर. म्हणजे प्रयत्न केल्यानंतर कोणतीही गोष्ट असाध्य नाही जीवनामध्ये. यासाठी वारंवार प्रयत्न करत राहा. कठीण वाटणारा विषय सतत अभ्यास करत राहा, कारण जीवनामध्ये जे तुम्ही ठरवलेली ध्येय आहेत, जीवनामध्ये तुमची असलेली जी स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला या छोट्या छोट्या परीक्षांना सामोरं जावंच लागतं. तुमच्या जीवनातील जी ध्येय आहेत ती ध्येय पूर्ण करण्यासाठीच्या ह्या परीक्षा म्हणजे पायऱ्या आहेत, हे टप्पे आहेत आणि हे टप्पे पूर्ण करून तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचतात. कारण जीवनामध्ये प्रत्येकाची ध्येय ठरलेली असतात. जीवनामध्ये ध्येय न ठरवणं म्हणजे दिशाहीन प्रवास करण्यासारखं आहे. जर आपली जीवनातली ठरलेली ध्येय असतील तर ती ध्येय पूर्ण करण्यासाठी आपण सतत प्रयत्न करत राहत असतो. येणाऱ्या अडथळ्यांना सामोरं जाण्यासाठी सतत तयार राहत असतो. आणि यासाठी जीवनातली ध्येय ठरवा, त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठीचा प्रवास सोपा होत असतो. ज्याप्रमाणे एसटीवर नाव लिहिलेलं असतं, ही एसटी शेवटच्या टप्प्यापर्यंत कुठं जाणार आहे आणि तिचा मार्ग कोणता आहे, त्याचप्रमाणे जीवनामध्ये सुद्धा आपण ध्येय ठरवायला पाहिजे. ध्येय ठरवलं तर प्रवास सोपा होतो आणि आपल्याला मार्गही सापडत असतो.
एकदा एका राजाने एका मूर्तिकाराची परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि त्याला एक मोठा दगड दिला आणि सांगितलं की या दगडापासून एक सुंदर अशी मूर्ती मला 8 दिवसात बनवून पाहिजे आहे. तेव्हा त्या मूर्तिकाराने प्रयत्न करायला सुरुवात केली. त्या दगडावर हातोडे मारायला सुरुवात केली, पण त्या ठिकाणी त्याला यश मिळेना. 8 दिवस गेले तरीही दगड फुटेना. मग मूर्ती बनवणार कशी? लोक त्याला हसू लागले, तू दुसरा दगड घे, तू मूर्तिकार कसला, तू मूर्ती आता कसं बनवणार, तू प्रयत्न सोडून दे. पण त्यानं मनाशी खुणगाठ बांधली की मी मूर्ती बनवणार तर याच दगडापासून. आणि विद्यार्थी मित्रांनो, एका दिवशी तो दगड फुटला आणि त्याच्या प्रयत्नामुळे त्याने त्या दगडापासून एक सुंदर अशी मूर्ती तयार केली आणि त्या राजाला भेट म्हणून दिली. तर आपल्या अभ्यासात येणारे अडथळे हे दगडासारखेच असतात, पण तो दगड शेवटी फुटलाच ना. त्याप्रमाणे तुम्ही त्या अडथळ्यांना सहज पार करू शकता आणि ते पार करण्याचं साधन म्हणजे तुमचे प्रयत्न आहेत. तुम्ही जर सदोदित प्रयत्न करत राहिलात तर कोणतीही गोष्ट अशक्य होणार नाही. आधीच म्हटलेलं आहे की अशक्य ते शक्य हे फक्त प्रयत्नांनी करता येत असतं. यासाठी प्रयत्न करायचं सोडायचं नाही हं. आणि तुमच्या जीवनातली स्वप्नही पूर्ण करण्यासाठी हार मानायची नाही. प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं की माझ्या मुलाला डॉक्टर बनवायचे, माझ्या मुलाला इंजिनियर बनवायचे. प्रत्येक समाजातील व्यक्तीची काही ना काही स्वप्न असतात आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते अहोरात्र प्रयत्न करत असतात. त्याचप्रमाणे विद्यार्थी जीवनामध्ये सुद्धा ठरलेली काही ध्येय असतात आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला सदोदित प्रयत्न करावं लागतं आणि ते प्रयत्न म्हणजे तुमचा अभ्यास आणि तुमच्या अभ्यासासाठी येणारे कठीण विषय, ते कठीण विषय म्हणजे अडथळे आहेत. मग हे कठीण विषय पूर्ण करण्यासाठी किंवा त्या विषयामध्ये प्रयत्न करून मार्क घेण्यासाठी तुम्हाला सतत प्रयत्न करत राहावं लागतं आणि तेव्हा तुम्ही त्या विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवू शकतात. एका सर्वसाधारण विद्यार्थ्याला सरांनी प्रश्न विचारला की तुला जीवनामध्ये काय बनायचं आहे? तेव्हा त्या मुलानं सांगितलं की मला मोठा व्यावसायिक बनायचं आहे. तेव्हा सगळे त्याला हसू लागले, कारण तो विद्यार्थी बोलत असताना थोडेसे बोबडे बोल बोलायचा. मग सगळ्यांना प्रश्न पडला की हा आपल्या ग्राहकाला कसा आकर्षित करेल, हा एखादा व्यवसाय सुरू केल्यानंतर आपल्या दुकानातली वस्तू कसा विकेल, याच्याकडं बोलण्याचं कौशल्य नाही. तेव्हा गुरुजींनी त्याची परीक्षा घेण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांना काही भगवद्गीता दिल्या आणि सांगितलं की मला 4 दिवसामध्ये एवढ्या भगवद्गीता विक्री करून आणून दाखवा. तेव्हा 5 विद्यार्थ्यांनी त्या भगवद्गीता दारोदार घेऊन ते फिरले विक्रीसाठी. तेव्हा कोणी त्यांची भगवद्गीता घेतली नाही. पण जो विद्यार्थी ज्याच्याकडे कौशल्य नव्हतं, बोलण्याची कला नव्हती, त्या विद्यार्थ्याने सगळ्या भगवद्गीता विकल्या.
आणि शेवटी सरांकडे जेव्हा ते सगळेजण आले तेव्हा सगळ्यांच्या हातात पुस्तकं दिसली, याच्या हातात काहीच नाही. तेव्हा सरांनी त्याला विचारलं की तू कसा विकलास, इतक्या मोठ्या भगवद्गीता तुझ्या कशा विकल्या गेल्या? तेव्हा त्या विद्यार्थ्यानं उत्तर दिलं की मी एकच म्हटलं, तुम्ही भगवद्गीता घेतात का मी हे वाचून दाखवू तुम्हाला? तेव्हा सगळ्यांनी माझ्याकडून भगवद्गीता घेतल्या. म्हणजे त्याच्याकडं जे कौशल्य होतं वस्तू विक्री करण्याचं, ते कौशल्य त्याने सिद्ध करून दाखवलं. म्हणजे कोणतीही गोष्ट अशक्य नाही, कोणतीही गोष्ट अशी नाही की जी तुम्ही प्राप्त करू शकणार नाही. फक्त त्यासाठी गरज आहे ती प्रयत्नांची. प्रयत्न केल्यानंतर तुम्ही प्रत्येक गोष्ट सहज आणि सोप्या पद्धतीनं साध्य करू शकता. यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुमची ध्येय ठरवा, त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठीचा प्रवास ठरवा. मला तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी काय करायला पाहिजे आणि कोणता मार्ग स्वीकारायला पाहिजे हे जर तुम्ही निश्चित केलात तर जरूर तुम्हाला अभ्यास सोपा वाटेल. तुम्ही प्रत्येक परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवाल आणि तुमच्या ध्येयापर्यंत जरूर पोहोचाल. तर अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपली ध्येय लिहा, कारण मलाही आवडेल की माझ्या विद्यार्थ्यांची ध्येय कोणती आहेत आणि त्यासाठी सर्वांनी मिळून आपण प्रयत्न करू, जेणेकरून की तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकाल. धन्यवाद.